राम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत मोतीराम महाराज, महारुद्र महाराज की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
रामचंद्र भगवान की जय. भरतास वंदन करुण हनुमंताचे वृत्तांत कथन, देखोनी भरत प्रेमाशी नमन करुणी बैसिने.
ओम नमो ज्या वेद प्रतिपाद्या जे जे सम संवेद्यात्मरूपा देवा तूची गणेशो सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधासो जे जयाची केल्या समरण होय सकळ विधीचे अधिकरण ते जीवंतु श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, शांती ब्रह्मनाथ पैठणवासी यांच्या चरणी साष्टांग नमस्कार. तसेच जमलेली श्रोते मंडळी, मायबाप यांच्या सुद्धा चरणी कथेचा विषय भरतानं मारुतरायाला साष्टांग नमस्कार केला आणि पुढचा निरोप समाचार घेण्याकरता निघालेले आहेत म्हणजे.
अमानिच्छेने सोये राम अनुभवने जगी राम रूप देखणे भरतो लग्न केली घडे.
भरतानं त्या ठिकाणी मारुतरायाला साष्टांग नमस्कार दिला आणि पुढचं कार्य त्या ठिकाणी पाहण्याकरता सावध चित्तानं त्या ठिकाणी मारुत्र्या भरताचं मनोगत त्या ठिकाणी ऐकू लागलेले आहेत.
बंधू धाकटा रामाचा तोवी अमा राम साचा, केवी लघु यांची वाचा लाविन कथेचा अन्वय.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा धाकटा बंधू म्हणजे भरत आहे आणि याच्या आज्ञेचं असणारं उल्लंघन मी करणार आहे असं म्हणून मारुत्र्या त्या ठिकाणी भरताच्या समोर हात जोडून उभे राहिलेले आहेत.
भरताय की सावधान चुनकुटी रघुनंदन, देखोनी तुम्हाशी समाधान उडारे रगमन मांडिले.
भरता सावध चित्तन आहे, चित्रकूट परता प्रभू रामचंद्र येत आहे आणि पुढे तुम्हाला असणार तुम्हाला भेट देणार आहे असं त्या ठिकाणी मारुत्र्या भरताला सांगू लागलेले आहे.
घेऊन अगस्ताचे भेटी सांगून या गोष्टी, शरमभंग कृषी जग जेटी उठा उठी उदरिला.
अगस्त्य ऋषीची असणारी भेट घेतली आहे. शरभंग ऋषीचं त्या ठिकाणी भेट घेऊन पुढचं कार्य करण्याकरता त्या ठिकाणी असणारे निघालेले आहे.
विराध येऊनी आडवा सीता उचलुनी नेने तेथवा रामे करुणी बाणवलावा महाभावे मारिला.
विराध नावाचा राक्षस आलेला आहे आणि त्या ठिकाणी मार्गी जात असणाऱ्या सीतेला उचलून घेतलाय. लगेच राम प्रभून बाण लावला आणि विराध नावाच्या राक्षसाचा त्या ठिकाणी अंत घेतलेला आहे.
जटायुषी संके पडले येऊनी पंचवटीशी राहिले आश्रमा मनोरमा रचिले राखण ठेविले जटायुषी.
जटायू असणारा नावाचा पक्षी त्या ठिकाणी मार्गामध्ये असणारा भेटलेला आहे आणि त्याच्या संग सख्यत्व म्हणजे मैत्री केली. असं त्या ठिकाणी कार्य पंचवटीच्या ठिकाणी झालेलं आहे.
करिता वनवाराशी सौमित्रीने मारिले शबराशी सुपर्णनखा माता होय तयासी लक्ष्मणाशी हळू आले.
शंभरी नावाचा त्या ठिकाणी राक्षस आलेला आहे. अनेक प्रकारची शूर्पणखा त्या ठिकाणी लक्ष्मणाला छळण्याकरता आले. असल्या प्रकारचे कार्य त्या ठिकाणी झालेलं आहे.
सौमित्रे केले विधान सावेग छेदिले नाक कान खरा नाव गेली शरण राम लक्ष्मण मारावया.
हो. शूर्पणखा त्या ठिकाणी लक्ष्मणाचा छळ करण्याकरता आला. लक्ष्मणानं त्या शूर्पणखेचं नाक आणि कान असणार त्या ठिकाणी कापलेला आहे. लगेच खरदूषण नावाचे राक्षस तिथे त्या ठिकाणी धावण्याकरता आलेले आहे.
14 सहस्त्र रक्षगण त्रिजनानी खर दूषण श्रीराम लक्ष्मणी आपण दारुण रण करू आले.
14,000 त्या ठिकाणी असणारे राक्षसगण अनेक प्रकारचे त्या ठिकाणी गंधर्व त्या ठिकाणी लक्ष्मणाला छळ करण्याकरता आले. लक्ष्मणानं त्याचं त्या ठिकाणी विधान केलेलं आहे.
एकलेनि रामे आपण मारिले ने लागता क्षण मुक्त करोनी जगस्थान द्विजादान दिधले.
सगळ्याचा त्या ठिकाणी नायनाट केला आणि संपूर्ण राक्षसाचा निपात त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे
ऐकोनी आहे मात तळमळी लक्ष लंकानाथ सीता हरणासी उदात्त छळनार्थ करू आला.
सो त्या ठिकाणी राजा रावणाला वृत्तांत कळला, आपली संपूर्ण संख्या असणार निपात झाले आहे. लगेच राजा रावण सुद्धा त्या ठिकाणी धावण्याकरता आलेला आहे.
मृगवेश दला मारीचा मारीसासी देखता सीता उल्हासी कवचा मागे कांचोरचेसी श्रीराम तयासी मारू गेला.
एक प्रकार मारीच नावाचा राक्षस असणारा हरणाचं रूप करून आलाय. लगेच रामप्रभू त्या मारीच नावाच्या राक्षसाच्या मागे असणारे धावण्याकरता निघालेले आहे.
मायेचा सुख निघे बाहेरी, राम काढून नेला दुरी. जटायू चरू गेला वना तरी, सीता सुंदरी एकली.
मारीच नावाचा राक्षस मायावी रूप धरून असणारा प्रभू रामचंद्राला घेऊन असणारा पुढे गेलाय. लगेच असणारा त्या ठिकाणी माया रूप धारण करून त्या ठिकाणी असणारा गेलेला आहे.
रक्षण ठेविला लक्ष्मण कोणी माया वचन, तयाचे करून आचरण, दिला दवंडोनी सीतेने.
त्या ठिकाणी लक्ष्मणाला राखण असणारा पंचवटच्या ठिकाणी ठेवले. लगेच सीतेला असणार अनेक प्रकारचे कुशब्द, वाईट शब्द बोलून लक्ष्मणाला सुद्धा दूर असणार त्या ठिकाणी पाठविलेलं आहे.
रावण येऊन कपटे करी, हरिणी जानकी सुंदरी. जटायू धावला जड करी, तयासी मारी रावण.
मायावी रूप राक्षस असणार त्या ठिकाणी रूप असणार गोसाई घेऊन सीतेच्या जवळ आला आणि सीतेचं हरण करून त्या ठिकाणी राजा रावण गेलेला आहे.
राम आला धावना तव जटायुषी होता प्राणोत मन, करुणी तयाचे उदरण, पुढे आपण चालिला.
जटायू नावाच्या त्या ठिकाणी पक्षानं राजा रावण आले, अनेक प्रकारचं युद्ध केलं, परंतु कपट रूपाने असणार जटायूचा असणार राजा रावण वध केला आणि सीतेला घेऊन राजा रावण पुढे गेलेला आहे.
हात पाय विना मोवळा कबंध गिळावयाला, रामे निज बाणे छेदिला, पाठविला वैकुंठा.
हातापाय कदम नावाचा त्या राक्षस आलाय, तोही बाण असणारा रामप्रभू लावला आणि मोक्ष पदाला त्या ठिकाणी पाठविलेला आहे.
संपाती महावीर आम्ही भेटलो वानर, स्वामी विनला रामचंद्र भाग्य तोर आमुचे.
संपाती नावाचा पक्षी त्या ठिकाणी भेटला, आमचं काहीतरी पूर्वीचं पुण्य होतं म्हणून वाचलो, असं त्या ठिकाणी कोण मारुतराय सविस्तर बातमी असणारे त्या ठिकाणी सांगू लागले.
वालीव सुग्रीव वैर भारी, दारांचे इरोनी जड करी, आम्हा घालुनी बाहेरी, राज्य करी किंकिते.
वालीचा आणि सुग्रीवाचं भाव भावाचं वैर होता. त्या ठिकाणी सुग्रीवानं राजाच्या बाहेर वालीला धाडला आणि आपण सुख असणारा राजे त्या ठिकाणी असणारा वाली करू लागलेला आहे.
शरण आलो रामाशी, रामे मिळे आमासी, मारुनिया वालीसी, सुग्रीवासी स्तविले.
रामासोबत असणाऱ्या सुग्रीवाला त्या ठिकाणी काय सख्यत्व मैत्रित्व केलं आणि त्या ठिकाणी वालीला मारलं आणि सुग्रीव असणारा रामाचा असणारा भक्त किंवा दास असणारा झालेला आहे.
वाली शुद्ध युवराजा करुणी सीता काजा धडकरी. पाठविला रोजा सांगावे सांगाते मज दिधले. सीता सुंदरी आणली ती मग निघाले लाही. कापिलिया चालवित पायी तोही बाई रघुराजा. बिभीषण शिकवी रामवासी न मानी तो तयासी. वचनाशी लाता आणि त्याच्या त्याशी तो आला रामापाशी पेशरण.
असो, त्या ठिकाणी बिभीषण अनेक प्रकारचा आपल्या बंधूला बोध केला आणि काय म्हणजे राजा रावणाला सांगितलं, त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची सीता आहे, प्रभू रामचंद्र अर्पण कर असं म्हणल्याच्या नंतर राजा रावणाला राग आला. बिभीषणा म्हणजे आपल्या भावाला लाता मारल्या आणि लगेच त्या ठिकाणी बिभीषण राम प्रभूला शरण आलेला आहे.
वानर सैन्य अमृत हाती पर्वत झेलित ना सागरी घालती तवरित झेळची हेतू बांधिला. करोनिया लंका लाग लाग वानर प्रवेशले दुर्ग. अंगी लावणी वस्तू संग अनेक झालिया.
अनेक प्रकारचे वानर असले की त्या ठिकाणी जमा झाले. सागरामध्ये समुद्रावर सेतू बांधला आणि लंकेकडे असणारे वानर सेना असणारे पुढे आलेले आहे.
राजा रामचंद्र भगवान की जय.
हॅलो. सुचे क्षेत्रातील सर, तुम्ही या वाचवा. गुरु सविस.